महालक्ष्मी यात्रोत्सवाच्या निमित्ताने रविवारी वरखेड येथे तीन लाख भाविकांनी दर्शन घेतलं असून शेकडो पालख्यांनी वाजत गाजत मंदिर प्रांगणामध्ये हजेरी लावली होती. याप्रसंगी लक्ष्मी माता की जय या जयघोषाने वरखेड नगरी दुमदुमून गेली होती. वरखेड येथील यात्रा उत्सव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि भाविकांची इच्छा पूर्ण करणारी महालक्ष्मी माता म्हणून ओळखलेही जाते. महालक्ष्मी देवी यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविकांची मांदियाळी पाहावयास मिळते. विविध भागामधून आलेल्या पालख्यांचे देवस्थान ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागतही करण्यात आले. यात्रेच्या मुख्य दिवशी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं. या ठिकाणी सर्वांना व्यवस्थित दर्शन घेता यावे यासाठी नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. तर पोलीस मित्र यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. तसेच होमगार्ड तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वयंसेवकांची भूमिका बजावली होती. आरोग्य विभागाने देखील भाविकांना सेवा दिली. शिरसगावपासून ते वरखेडपर्यंत रस्ता अरुंद असल्यामुळे वाहनांना वरखेडपर्यंत कसरत करत जावे लागले आणि अरुंद रस्त्यामुळे पादचाऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तीर्थक्षेत्र विकासासाठी भरीव निधीची तरतूद झाल्यास येणाऱ्या अडचणी आणि जागेचा प्रश्नही सुटू शकतो अशी भाविक भावना व्यक्त करत होते. वरखेड येथील ग्रामसेवक भाऊसाहेब यांनी एस नाईनशी बोलताना अधिक माहिती दिली.
श्री महालक्ष्मी देवी वरखेड यात्रा उत्सव चालू असून ग- महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट तसेच ग्रामपंचायत वरखेड यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी यात्रेचं सुंदर नियोजन केलेलं आहे. भाविकांसाठी पाण्याची सुविधा तसेच आरोग्य पथक, पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना भाविकांना सोय केलेली आहे. वाहनाची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तरी एकंदरीत यात्रेमध्ये भरपूर दोन ते तीन लाख पब्लिक आलेले असून सर्वांची ग्रामस्थ व ग्रामपंचायत तसेच देवस्थानच्या वतीने सुंदर नियोजन केलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.